लक्ष्मण दादा, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा नाश्ता लक्ष्मण दादा? खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. कशा आहात दादा? लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. मी कसं मी ठीक आहे दादा, तुम्ही कशा आहात? कमेंट करा सर्वांनी.
आम्ही पण चांगले आहात. ओके, धन्यवाद दादा लाईव्हवर आल्याबद्दल, सांगितल्याबद्दल. चहा नाश्ता झाला का तुमचा? कमेंट करा. योगेश दादा आलेले आहेत. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. योगेश दादा, झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. नमस्कार नमस्कार योगेश दादा. Like done. Okay, धन्यवाद योगेश दादा लाईक डन केल्याबद्दल. शीतलताई आलेले आहे. जय हिंद अनिल भाऊ मोठे बंधू. जय हिंद शीतलताई, स्वागत आहे. कशा आहात शीतलताई? झाला का चहा नाश्ता? योगेश दादा कशा आहात तुम्ही? चहा नाश्ता झाला का तुमचा? कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल सर्व ताई दादांचे मनापासून आभार. सेकंड लाईक केला आहे. ओके, धन्यवाद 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 लाईक केल्याबद्दल धन्यवाद. शनी शिंगणापूरला आलो आहे. ओके ओके दादा, दर्शन घ्या मस्तपैकी छान. शनी शिंगणापूरला जा गेला आहात तर खूप छान. आणि नारळाची बर्फी असते प्रसाद तिथे शनी शिंगणापूरमध्ये, नक्कीच घेऊन या. नारळाची बर्फी खूप छान असते. कमेंट करा सर्वांनी.
या सर्वांनी उपमा खायला या, नाश्ता करायला या सर्वांनी.
आई, मला दे ना उपमा.
कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा.
अपने तो अपने होते हैं बेटे.
या सर्वांनी नाश्ता करायला या. कमेंट करा.
राणा दादा स्वागत आहे. दिगंबर दादा स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. अनिल भाऊ ठीक आहे. तुमचं काय चाललं? चहा नाश्ता झाला का? हो दादा, नाश्ता करत आहे. या सर्वांनी नाश्ता करायला, नाश्ता करायला या. आणि आपल्या तृप्तीताई आलेल्या आहेत. नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार तृप्तीताई, स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा नाश्ता? या नाश्ता करायला. लाईक डन दादा. ओके, धन्यवाद. राणा दादा तुमचा झाला का चहा नाश्ता? तृप्तीताई तुमचा चहा नाश्ता झाला का? नाश्ता बनवत आहे आता मी. ओके ओके ओके, धन्यवाद तृप्तीताई. काय बनवत आहेत तृप्तीताई? नाश्त्याला काय बनवत आहेत? तुमच्या इथे काय आहे नाश्ता? आमच्याकडे उपमा बनवला आहे. उपमा, उपीट, पोळीचा चिवडा. ओके ओके, खूप छान खूप छान. मला खूप आवडतो तृप्तीताई. शिळ्या पोळीचा उपमा, चिवडा मला खूप आवडतो. मी खूप खातो ते पण छान लागतो. पोह्यासारखा बनवलं की एकदम मस्त लागतो तो. मला खूप आवडतो. हो, मला पण खूप आवडतो. अजून कोण आहे लाईव्हवर? या पटापट कमेंट करा. हो, खूप छान लागतो. हो ताई, खूप छान लागतो.
कमेंट करा सर्वांनी.
काय आपण टाकलं बसतो का? हा? पुढे जाऊन बसायचं. अरे बसतो का? नाही मग टीव्ही बंद कर. हं? मला बस.